झालेली <laughs> आहे फार महत्वाचा निर्णय आमचे नेते आणि उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी आज घेतलेलं आहे कारण गेल्या अनेक वर्षापासून मीरा भाईंदर शहरातील आणि प्रामुख्यानं दहिसरच्या लोकांची मागणी होती की दहिसरचा टोल नाका जो आहे तो खूप गर्दीच्या ठिकाणी असल्याकारणानं त्या ठिकाणी एक एक तास लोकांना रांग लावायला लागत होती मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदेसाहेबांनी सगळ्या लाईट व्हेकलना टोल मुक्ती दिली होती तरीसुद्धा मुलुंडला ट्रॅफिक जाम होत नाही आहे आनंदनगर नाक्यावर ऐरोलीला ट्रॅफिक जाम होत नाही आहे परंतु दहिसर टोल नाक्यावर मात्र ट्रॅफिक जाम होत होती त्यामुळे भाईंदर जनतेनं अनेक वेळा आवाज उठवला अनेक वेळा आंदोलनं केली मी स्वतः त्या टोल नाक्यावर जाऊन तीन तीन वेळा बैठका घेतल्या पोलीस अधिकारी एम एस आर टी सीचे अधिकारी नॅशनल हायवेचे अधिकारी परंतु निर्णय लागत नव्हता त्यामुळे आज राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ साहेबांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली आणि बैठकीमध्ये जो टोल नाका आज दहिसरच्या नाक्यावर आहे तो पुढे शिफ्ट करण्याचा निर्णय झाला आणि दिवाळीपूर्वी तो टोल नाका पुढे सरकवण्याचे निर्देश आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेले आहे आणि तोपर्यंत लोकांना त्रास होऊ नये यासाठी आम्ही परवाच्या दिवशी सकाळी साडे दहा वाजता टोल नाक्यावर स्वतः सगळे नवी मुंबई आपल्या मीरा भाईंदर वसे विरारचे पोलीस आयुक्त नितीक कौशिकजी एम एस आर डी सीचे सगळे अधिकारी त्याचबरोबर आमचे नॅशनल हायवे ऑथॉरिटीचे अधिकारी आम्ही त्या ठिकाणी जाऊन दिवाळीपर्यंतसुद्धा लोकांना त्रास होऊ नये यासाठी त्या टोल नाक्यामध्ये अजून काही का चेंजेस करता येतील का हे मी याची आम्ही पाहणी करणार आहोत परंतु महत्त्वाचा जो निर्णय मीरा भाईंदर शहरातील जनतेसाठी जो झालेला आहे दिवाळीची भेट असं एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून दिली असं म्हणायला हरकत नाही की तो टोल नाका हा पुढे शिफ्ट होतोय आणि त्यामुळे मीरा भाईंदर वासिना त्याचा मदत जाहीर केलेली आहे आमचे धाराशिवचे बाजीराव चव्हाण जे मराठा आंदोलन लकाना नेहमी सहकार्य करत असतात त्यांनी काही मराठा आंदोलक हे मृत्युमुखी पडले असल्याची मला कल्पना दिली आणि मी मराठवाड्यातील धाराशिवचा पालकमंत्री या नात्यानं आणि प्रामुख्यानं बहुतांश जे आंदोलक होते ते त्याच परिसरातले असल्याकारणानं शासनानं त्यांच्या कुटुंबियांना दहा दहा लाखाची मदत जाहीर केली पण पालकमंत्री या नात्यानं वैयक्तिकरित्या मी प्रत्येक मराठा आंदोलकांच्या कुटुंबियांना पाच लाखाची मदत जाहीर केलेली आणि सतरा तारखेला धाराशिव येथे त्या मदतीचं वाटप त्यांच्या कुटुंबियांना मनोज जरंग्या यांच्या उपस्थितीमध्ये करणार असल्याची माझी भावना आहे तशा पद्धतीनं आमचे जे धाराशिवचे मराठा आंदोलक आहे ते कार्यक्रम त्या ठिकाणी करतात दुसरी गोष्ट हा जो टोलनाका पुढे सरको आहे नेमका कुठे असेल तो भविष्यात टोलनाका बहिसर चेकनाक्यावरनं पुढे म्हणजे ठाण्याकडे जात असताना घोडबंदर गाव संपल्यानंतर एक जो वर्सोवा ब्रिज चालू होतो त्या ब्रिजच्या अलीकडे हा असणार त्या ठिकाणी जागाही नॅशनल हायवेची भरपूर मोठ्या प्रमाणात आहे निर्णय आज टोल नाका शिफ्ट करण्याचा झालेला आहे परंतु जी जागा आहे ती नॅशनल हायवे ऑथॉरिटीची असल्याकारणानं एम एस आर टी सीच्या माध्यमातून नॅशनल हायवे ऑथॉरिटीकडे एक आठवड्यात प्रस्ताव पाठवण्यात येईल आणि त्याचबरोबर नॅशनल हायवे ऑथॉरिटी केंद्रीय दळणवळण मंत्री आदरणीय नितीनजी गडकरी यांच्याकडे तो एक आठवड्यात पुढे पाठवतील आणि साधारण त्या मंजुरीला पंधरा ते वीस दिवसाचा कालावधी लागत असल्याकारणानं एक ते दीड महिन्याच्या कालावधीमध्ये तो टोल नाका त्या ठिकाणी शिफ्ट करावा अशा सूचना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांनी सग सगळ्या संबंधित अधिकाऱ्यांना दिलेला आहे ह्यावेळेस नवी मुंब आपल्या मीरा भाईंदर आणि वसई विरारचे पोलीस आयुक्त नितीन कौशिक होते आमच्या एम एस आर टी सीचे पाँ जे पाँ जी होते चिट्टीच होते जे नॅशनल हायवे ऑथॉरिटीचे त्यामुळे प्रमुख सगळ्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये हा निर्णय झाला एक महत्वाचा एक ई वीच्या संदर्भात कॉन्फरन्स झाली आणि त्याच्या संदर्भात देखील आपण सगळ्या ज्या ऑटो किंवा सगळ्या टॅक्सी आहेत त्या इलेक्ट्रॉनिक करण्याच्या संदर्भात किंवा इलेक्ट्रिक करण्याच्या संदर्भात आपला विचार सुरू आहे त्याच्यामुळे प्रकारे फायदा होईल कशा प्रकारे प्रदूषण नाही ही गोष्ट प्रकर्षानं तुम्ही जाणताय की ह्या अर्थसंकल्पामध्ये आदरणीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस एकनाथ शिंदेसाहेब आणि अजितदादांच्या नेतृत्वाखालच्या आमच्या सरकारनं भविष्यामध्ये म्हणजे पुढल्या दहा वर्षामध्ये किमान चाळीस टक्के तरी ई व्ही व्हेकल ह्या रस्त्यावर यायला हव्या अशी भूमिका मांडली आणि त्या माध्यमातून अटल सेतूसह समृद्धीसह इतर अनेक टोल नाक्यावर ई व्ही आम्ही फ्री ऑफ चार्ज त्या ठिकाणी परमिशन दिलेली आहे त्याचबरोबर आम्ही ई वी व्हेकल रजिस्टर करत असताना एक रुपये त्यांच्याकडनं रजिस्ट्रेशन फी आकारत नाही त्यामुळे जेवढं जास्तीत जास्त ई व्ही व्हेकल रस्त्यावर उतराव्यात यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून आम्ही प्रयत्नशील आहोत <coughs> आज जो कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमामध्ये आम्ही आमची हीसुद्धा भूमिका जाहीर केली की मुख्यमंत्रीपदी असताना एकनाथ शिंदे साहेबांनी धर्मवीर आनंद साहेबांनी त्यांच्या नावानं एक ऑटो रिक्षा धर्मवीर ऑटो रिक्षा एक आम्ही महामंडळ स्थापन केलं त्या महामंडळाच्या माध्यमातून ऑटो रिक्षावाल्यांना आम्हाला ई व्ही व्हेकल जर ते घेतील तर काही कर्ज देता येईल का त्याचबरोबर ऑटो रिक्षावाल्यांची मुलं जर बाईक टॅक्सी घेतील एव्हीच्या तर त्यांना काही अनुदान आम्हाला देता येतं का अशा पद्धतीची योजना आम्ही आखतो आहे आणि त्या माध्यमातून निश्चितपणे ती आ, योजना अंमलात आणतील त्याचबरोबर आम्ही हा मनोदय व्यक्त करतो आहे की पुढल्या दहा वर्षामध्ये जास्तीत जास्त ई वी व्हेकल रस्त्यावर येत असताना चार्जिंग स्टेशन जे आहे ते राज्यातील वेगवेगळ्या ठिकाणी व्हायला हवेत त्यामुळे प्रत्येक आमचे डेपो आहेत किंवा एस टी स्टँड आहेत त्या ठिकाणीसुद्धा चार्जिंग स्टेशनची निर्मिती करता येईल का मी परवाच म्हणजे दोन दिवसापूर्वीच आनंद महेंद्र यांच्याशी चर्चा केली त्यांच्या सुद्धा ई बी व्हेकल बऱ्याच बाजारात आहेत त्यांनीही सांगितलं की राज्य शासनाबरोबर आम्हाला सुद्धा जेवी करायला आवडेल कारण आमच्या ई बी व्हेकल येत असताना जर त्या ठिकाणी चार्जिंग स्टेशन उपलब्ध नसतील तर त्या एवढ्या व्ही व्हेकल बाजारात आणून सुद्धा चालणार नाही त्यामुळे इन्फ्रास्ट्रक्चर चार्जिंग स्टेशनचं चा जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात राज्यातल्या कानाकोपऱ्यात पसरवण्याचा आमचा मानस आहे मित्रपक्ष त्यांच्या निधी मिळतोय बघा मी बाकीच्या गुणाबद्दल मला कल्पना नाही परंतु गेल्या नऊ महिन्यापासून मी परिवहन खात्याचा मंत्री आहे एस टी महामंडळाचा अध्यक्ष झाल्यापासून मला शिंदेसाहेबांनी जी जबाबदारी दिलेली आहे आणि प्रामुख्यानं अजितदादांकडे जे अर्थ खातं असतं त्या अर्थ खात्याच्या माध्यमातून माझं कुठलंही काम अजूनपर्यंत अडलेलं नाही किंबो ना आदरणीय अजितदादा पवार यांनी मला एवढंही सांगितलेलं आहे की सर्वसामान्य प्रवाशांच्या सुखसोयीसाठी एस टी महामंडळाला जो काही बसेस घेण्यासाठीचा खर्च असेल तो आमच्याकडे तुम्ही प्रस्ताव पाठवा आम्ही मंजूर करून देऊ आणि तशा पद्धतीनं त्या ती ती मंजुरीसुद्धा दिलेली आणि दर वर्षाला पाच हजार बसेस आम्ही आता घेतो आहे त्यामुळे पुढल्या वर्षापासून महामंडळाच्या ताफ्यामध्ये वर्षाला पाच हजार बसेस येतील मला अभिमानानं सांगावं असं वाटतं की हळूहळू एस टी महामंडळाची जी जुनी ओळख होती ती आता पुसली जात आहे कारण आता साडेपाच हजार बसेस ज्या आम्ही कोकणामध्ये पाठवल्या होत्या अनेक कोकणवासियांचा आम्हाला निरोप आलेत किंवा त्यांनी आम्हाला सांगितलं प्रकाश सुर्वेच्या माध्यमातूनसुद्धा अनेक ज्या बसेस आहेत त्या कोकणामध्ये गेल्या होत्या त्या सगळ्या प्रवाशांचं असंच मत आहे की गेल्या वेळेपेक्षा किंवा गेल्या अनेक वर्षापासून ज्या बसेसची अवस्था जी होती त्यापेक्षा आम्हाला कोकणवासियांना ह्यावर्षी खूप चांगल्या बसेस मिळाल्या त्यामुळे एस टी महामंडळाचं जे काही 呃，我、oh, um。 जे चित्र होतं ते हळूहळू बदलतं पण काही नवे चेहऱ्यांना पण संधी मिळणार आहे एक्सपेंशनचा काही विषय नक्कीच ज्यावेळेस आमच्या तिनी नेत्यांच्या मनामध्ये विचार येईल त्यावेळेस तो बदल निश्चित होईल त्याचं पण कारण काँग्रेसच्या नेत्यानेची भेट घेतली मनसेला मवियासोबत घ्यायचं की नाही या संदर्भाचा निर्णय जो आहे तो दिल्लीतल्या वरिष्ठ नेत्यांसोबत घेऊन घेता जाईल अशा प्रकारचं काँग्रेसचं मजा आहे काय वाटतं की मनसेला सोबत घेतील नाही बघा त्यांच्यामध्ये काय चर्चा झाली याची कल्पना मला नाही आहे त्यामुळे त्या विषयावर उत्तर देणं योग्य होणार नाही परंतु शेवटी तो त्यांच्या महाविकास आघाडीचा निर्णय आहे कोणाला घ्यायचा मनसेला घ्यायचं की घ्यायचं की अजून समाजवादी पार्टीला घ्यायचा हा निर्णय सर्वतोपरी त्यांचा आहे कुणाला घेतल्यानं काय नुकसान होतं आणि काय फायदा होतो याची कल्पना त्यांना आहे बहुत ही बडा निर्णय आज आ, हमारे नेता तथा राज्य के उप मुख्यमंत्री नगर विकास मंत्री आदरणीय एकनाथ शिंदे जी के नेतृत्व में एक बैठक हुई हमारे विरार मीरा के पुलिस कमिश्नर एम एस आर टी सी के प्रमुख साथी में नेशनल हाईवे अथॉरिटी के प्रमुख मंत्रालय के सभी अधिकारी वर्ग यहाँ पे उपस्थित थे बहुत सालों से हमारे मीरा भाईंदर और दहीसर के लोगों की मांग थी जो प्रकाश सूर्य जी के मतदार संघ में आता है और हमारा मीरा भाईंदर का मतदार संघ शुरू हो जाता है तो खासकर मीरा भहिंदर शहर के लोगों की मांग थी कि बहुत सालों से जितनी ट्रैफिक की समस्या उस टोल नाके पे हो रही थी वो समस्या हल नहीं हो रही थी इसका कारण ऐसा कि जो लाइट व्हीकल है उनको परमिशन तो हमने टोल नाके से फ्री की दे दी थी मगर फिर भी हेवी व्हीकल की वजह से वहाँ पर बहुत ही ट्रैफिक जाम होती थी और सुबह और शाम जब ये ट्रैफिक का टाइम होता है तभी एक एक घंटा लगता था तो आज आदरणीय एकनाथ शिंदे साहब ने ऐसा निर्णय लिया कि जो टोल नाका है, वो यहां से हटा के आगे आ, करीबन दो किलोमीटर से आगे दिल्ली दरबार के आगे वरसोवा ब्रिज के पहले को टोल नाका शिफ्ट किया जाए ताकि लोगों को तकलीफ ना हो और मीरा भयंदर की जो भी लाइट व्हीकल है वो अच्छी तरह से और स्ट्रेट अपने जो गाड़ियाँ है अपने घर पे पहुंच जाए कब तक ये ये एक महीने का अल्टीमेटम दिया गया है क्योंकि प्रोसीजर होती है एम एस आर टी सी आज जो एक हफ्ते के अंदर प्रस्ताव नेशनल हाईवे अथॉरिटी के पास भेजेगा और नेशनल हाईवे अथॉरिटी केंद्रीय मंत्री आदरणीय नितिन जी गडकरी साहब के पास भेजेंगे तो एक, एक से डेढ़ महीने के भीतर ये सब कार्रवाई होनी चाहिए और नाका शिफ्ट होना चाहिए ऐसा आ, आ, कहना एक नाथ शिंदे साहब का था और उस माध्यम से उन्होंने वैसे प्रॉमिस किया है मगर भविष्य में ये मीरा भाईंदर शहर की जनता के ऊपर बहुत ही महा सरकार के माध्यम से आशीर्वाद मिला ऐसा मैं अगर कहूँगा क्योंकि ये बहुत सालों से लोगों की मांग थी आज पूरी होगी हाँ ये दिवाली की बहुत बहुत शुभकामनाएं हम माही सरकार के माध्यम से मीरा भाईंदर शहर की जनता को देना चाहते हैं सर कैबिनेट एक्सपेंशन की बात हो रही है और आपके सहयोगी प्रकाश सूर्य जी इनका भी नाम काफी देखिए मैं तो ऐसा आ, कहना चाहता हूँ कि प्रकाश शुरू है मेरे बचपन के दोस्त है और देखिए दे, उनकी कॉन्स्टिट्यूंसी खत्म होती है और मेरी कॉन्स्टिट्यूंसी चालू हो जाती है और मेरी कॉन्स्टिट्यूंसी खत्म होती है और उनकी कॉन्स्टिट्यूंसी चालू हो जाती है तो मेरा यही कहना था कि मेरा दोस्त जो है मेरा सहयोगी जो है मेरे साथ में मंत्री के रूप में होना चाहिए मगर अभी आखिर ये मंत्री पद भी हमारे नेताओं के हाथ में होती है और निश्चित रूप से प्रकाश सुर्वे भविष्य में अच्छे शुरुण। शुरुण। मंत्री इस राज्य के बनेंगे मराठीमध्ये सांगा प्रकाश सुर्वे पण नाव मग प्रकाश सुर्वे हे माझे बालमित्र आहेत गेले अनेक वर्षापासून आम्ही संघटनेच्या माध्यमातून भले विद्यार्थी संघटनेमध्ये असे असो युवकांमध्ये असो आम्ही काम करतो गेल्या तीस ते पस्तीस वर्षापासून आणि सातत्यानं माझा मतदारसंघ संपला की त्यांचा मतदारसंघ चालू होतो आणि त्यांचा मतदारसंघ संपला की माझा मतदारसंघ चालू होतो दहिसर आणि भाईंदरमध्ये त्यामुळे माझी प्रामाणिक इच्छा आहे कारण कौटुंबिक आमचे संबंध आहे एक ना एक दिवस त्यांनी पण मंत्री व्हावा आणि निश्चितपणे आमचे नेते आदरणीय एकनाथ ने शिंदेसाहेब त्यांचा भविष्यामध्ये विचार निश्चितपणे करते एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट